मनोज जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची वंजारी समाजाची मागणी. मनोज जरांगे पाटील यांनी एका आयोजित जाहीर सभेत वंजारी समाजाची भावना दुखावणारे वक्तव्य केल्याचा आरोप करीत वंजारी समाजाने मनोज जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी वंजारी समाजाने केली आहे. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील किनगाव पोलीस स्टेशनसमोर दिनांक 7 जानेवारी रोजी ठिय्या आंदोलन करण्यात आले. मनोज जरांगे पाटील यांनी दिनांक 4 डिसेंबर रोजी एका जाहीर सभेतून राजकीय हेतूने जातीय तेढ निर्माण करणारे वक्तव्य केल्याने वंजारी समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे समाजामध्ये असंतोष निर्माण झाले असून तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच वंजारी समाजाचे नेते व समाजाला शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. अशा आशयाचे निवेदन वंजारी समाजाच्या वतीने किनगाव पोलीस ठाण्यात देण्यात आले. जोपर्यंत वंजारी समाजाच्या भावना दुखावणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा नोंदवला जाणार नाही, तोपर्यंत किनगाव पोलीस स्टेशन समोरून हलणार नसल्याचा पवित्रा यावेळी आंदोलनकर्त्यांनी घेत ठिय्या आंदोलन केले. तसेच तक्रारदाराने बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपीवर कठोर शिक्षा करण्याची मागणी किनगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे यांच्याकडे आंदोलनकर्त्यांनी निवेदनातून केली आहे.
पंकजा ताईनं आपल्या वडिलाबरोबर राहिलेला आहे हे समजून पक्षाच्या विरोधात जाऊन त्याला स्थानिक स्वराज्य मतदारसंघातून निवडून आणलं. तरी त्याला त्याची जाणीव नाही. तो अतिशय विषारी साप आहे.
Cobra cobra.
यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पंकजा ताईनं त्याच्या मतदारसंघात दोन वेळा जाहीर सभा घेतल्या. सर्व ओबीसी समाजाला, वंजारी समाजाला विनंती केली आणि त्याला निवडून आणलं. परंतु तो आपल्या जातीवर गेल्याशिवाय राहिला नाही. खरं कारण वेगळं आहे. त्याला त्या संतोष देशमुखाच्या मरणाबद्दल अजिबात दयामाया नाही किंवा त्याचं काही घेणं देणं नाही. तो वेगळ्या उद्देशानं हे राजकारण करू पाहत आहे. त्या बीड जिल्ह्याचं नेतृत्व गेल्या अनेक वर्षापासून स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी आणि त्यानंतर धनंजय मुंडे साहेबांनी, पंकजा ताईंनी घेतलं. आणि म्हणून या संधीचा फायदा घेण्यासाठी यांना या दोघं बहीण भाऊ मंत्रिमंडळात गेलेले पाहवत नाहीत आणि यांना या संधीचा फायदा.
आंदोलनाच्या दरम्यान अंजली दमानिया, सुरेश धस मनोज जरांगे यांच्यावरती गुन्हा नोंद करण्याची मागणी करण्यात आली, परंतु
नाही आहे, ओघामध्ये नाव विसरलं गेलंय ते. आणि संदीप क्षीरसागर आता थोडे मवाळ झालेत, कारण त्यांच्याही घराण्याचा इतिहास जर बघितला तर बीडच्या जे राजकारणाची खराब सुरुवात झालेली आहे ती त्यांच्या घराण्यापासून झाली अशी आख्यायिका आहे. कारण बॅनर्जी नावाचे SP जे आत्तापर्यंत लाभतायत ते त्यांच्याच कुटुंबापासून झालेत अशी आख्यायिका बीड जिल्ह्यातली आहे. आम्ही संदीप क्षीरसागरला सोडण्याचं कोणतंही कारण नाही. जेवढे हे 4 दोषी आहेत तेवढे संदीप क्षीरसागर पण दोषी आहेत. भविष्यात जर हे प्रकार नाही थांबला तर संदीप क्षीरसागरसाठी देखील आम्ही निश्चितपणानं गुन्हा नोंदवण्यासाठी पुन्हा एकदा पोलीस स्टेशनला येऊ आणि गुन्हा नोंद करून घेऊ. आणि तुम्ही एक विचार जर केला, या राज्यामध्ये जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हा तेव्हा एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते की ठराविक लोक काही माणसांना उचलून निश्चितपणानं राज्यभर मोर्चाचं आयोजन केलं जातं. त्यातली त्यात मराठा आरक्षण, त्याच्यानंतर मराठा आरक्षणामधला जर ताव कमी झाला असेल तर आता संतोष देशमुखच्या कुटुंबाला निश्चित न्याय मिळाला पाहिजे. आमचे बॅनर होते की संतोष देशमुखाच्या कुटुंबाला न्याय द्या, पण यांना न्यायाचं देणं घेणं नाही आहे किंवा संतोष देशमुखाच्या कुटुंबाच्या कुठल्याच दुःखामध्ये हे सहभागी नाही. यांना फक्त ह्याच्या आडून जर ओबीसीच्या राजकारणाची खच्चीकरण करता आलं, देवेंद्र फडणवीसांचं गृहमंत्रीपद अडचणीत आणता आलं तर यांचे जे प्रमुख आहेत महाराष्ट्राचे किंवा भारत देशाचे जे महान नेते आहेत आदरणीय शरद पवार साहेब, त्यांचा हा हेतू असतो असा आमचा स्पष्ट आरोप आहे. असा आहे की इथं पक्ष जरी महायुती किंवा महाआघाडी असेल तर हा इथं राहत नाही बीड जिल्ह्यापुरता. बीड जिल्ह्यापुरता प्रश्न येतो जातीवादाचा. इथं मराठा वर्सेस ऑल असं एकत्र आणलं जातंय. आणि सुरेश धस असतील, बजरंग बाप्पा सोनवणे असतील, हे सगळेजण मराठा म्हणून एकत्र येतात आणि ओबीसी म्हणून धनंजय मुंडे आणि पंकजाताईचा विरोध करतात. हे जरी वेगळ्या वेगळ्या पक्षात असले तरी नाही. त्याचं कारण आहे की कालच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालात जर बघितलं असेल आपण तर ओबीसी एवढाच या महाराष्ट्रातला SC समाज महायुतीसोबत जोडला गेला आणि त्यांना कुठल्याच समाजाचं देणं घेणं नाही, फक्त जोडून प्रकरण झालं जिल्ह्या जिल्ह्यांना, म्हणून ती तीर्थयात्रा झाली. एकट्या मस्साजोगला गेलं तर आपल्यावर टीका होईल म्हणून फक्त परभणीला हेलिकॉप्टर उतरले, 1 मिनिटासाठी व्हिजिट केली आणि जे काय बोलायचं होतं किंवा भेटायचं होतं ते संतोष देशमुखाच्या कुटुंबाला भेटले. संतोष देशमुखाच्या कुटुंबाला भेटू नये असं आमचं मत नाही आहे, पण ज्या तीव्रतेनं तुम्हाला मस्साजोग आठवते त्याच तीव्रतेनं तुम्हाला परभणी आठवायला पाहिजे होतं, जे आठवलं गेलं नाही आहे.
सरपंच संतोष देशमुख त्यांच्या पाठीमागे त्यांचा जो खून झाला आहे त्याच्या पाठीमागे माझा सर्व ओबीसी समाज आहे त्यांच्या दुःखामध्ये सामील.
पण ते दुःख सोडून जे राजकीय क्षेत्रामध्ये जे पंकजाताई आणि धनुभाऊ यांच्या पाठीमागे जे म्हणजे राजकीय समाजातले लोक कुठंतरी जातीवाद करत आहेत, कारण एका जातीमध्ये जन्म घेतला म्हणून त्या जातीवाद करण्यापेक्षा, कारण एका जातीमध्ये जन्म घेतला तर अनेक कुणी चांगले असतात, कुणी वाईट असतात, तर त्या जातीला नाव ठेवायचं नसतं. तसं आमच्या धनुभाऊला आणि ताईला हे कुठंतरी यांच्या पाठीमागं विरोध करून त्यांचे कुठंतरी पद जे मिळाले त्यांना त्यांचे नाहीसे करण्यासाठी हा समाज पाठीमागे लागलेला आहे. आणि आम्हाला माहिती आहे की ज्या ठिकाणी अर्ध्या वयामध्ये जिचा पती जातो तिच्या त्या माझ्या वहिनीच्या मागे आम्ही नक्की म्हणजे खंबीरपणे उभे आहोत त्या दुःखामध्ये. पण हे दुःख कुठंतरी वेगळं सोडून ते कुठंतरी राजकारण करत आहेत आणि त्या राजकारणाच्या मागे खरंच त्यांना जर दुःख असतं संतोष भाऊचं आणि त्यांच्या कुटुंबाचं, तर नक्कीच त्यांनी समाजामध्ये जाऊन कुठंतरी यांना न्याय मिळवून द्यावा, कुठंतरी त्यांच्या पाठीमागं आपण काहीतरी रक्कम जमा करून त्यांचा कुठंतरी उदरनिर्वाहासाठी कुठंतरी काहीतरी करावं, यासाठी उभं टाकलं तर खरंच त्या ठिकाणी वाटतं की खरंच हा समाज कुठंतरी त्यांच्या पाठीमागे आहे. तर हे कुठंतरी राजकारण करत आहे, त्याच्यासाठी आमचा जे राजकीय क्षेत्रामधून जे धनुभाऊला आणि ताईला जे टार्गेट करतात त्या लोकांचा आम्ही मनापासून निषेध करतो.